नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुनला आता कळतं की सायलीला अटक झालेली आहे आणि म्हणून तो तडक पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि पोलिसांना विचारतो की तुम्ही कोणत्या कारणासाठी सायलीला अटक केली आहे. तर त्यावेळी पोलीस इन्स्पेक्टर सांगतात की आम्ही त्यांना एका मुलाला पळवून नेताना पकडलं आहे, त्यांच्यावर चाइल्ड ट्रॅफिकिंगची केस दाखल केलेली आहे. जेव्हा अर्जुन पोलीस स्टेशनमधून बाहेर येतो तेव्हा पत्रकार विचारतात की सायली मॅडमनी केलेल्या गुन्ह्याचा आणि मधुभाऊ केसचा काही संबंध तर नाही ना? त्यानंतर अर्जुन आणि चैतन्य त्या मुलाला शोधण्यासाठी बाहेर पडतात. ते जेव्हा इकडे तिकडे फिरत असतात तेव्हा ते एका बाईच्या हातगाडीजवळ येतात आणि तिला विचारतात की तुम्ही इथे कोणत्या मुलाला पाहिलं आहे का? तेव्हा ती बाई म्हणते की नाही हो साहेब, आम्ही कोणत्याच मुलांना पाहिलं नाही. तेव्हा ती बाई परत विचारते की तुम्ही पोलीस आहात का? तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही, आम्ही पोलीस तर नाही, पण जर तुम्ही खरं सांगितलं नाही तर मी तुमची गाडी बंद करू शकतो. तर त्याच्यावर ती बाई खूप घाबरते आणि त्या दोघांच्या म्हणजे अर्जुन आणि चैतन्याच्या पाया पडू लागते आणि असं काहीही करू नका म्हणून विनवण्या करू लागते. त्यावर अर्जुन म्हणतो की मग तुम्हाला खरं बोलावं लागेल. तितक्यात तो मुलगा मागून येतो. आता ती बाई सांगते की हा तोच मुलगा आहे, काल दोन गुंड माझ्या गाडीच्या इथे आले होते आणि त्यांनी मला सांगितलं की या मुलाला तुझ्याकडे ठेव, नाहीतर तुझा कोतळा बाहेर काढीन. तेव्हा मी खूप घाबरले आणि म्हणून या मुलाला मी ठेवून घेतलं. यावर अर्जुन आणि चैतन्य यांना खूप मोठा धक्का बसतो आणि चैतन्य त्या बाईला विचारतो की तुम्ही पोलिसांना हे सांगू शकाल का? त्यावर ती बाई म्हणते की पोलीस, आणि ती परत खूप घाबरते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ती बाई सायलीच्या बाजूने साक्ष देऊ शकेल का? सायली यातून निर्दोष सुटेल का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.